नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण दुधामध्ये शेंगदाणे घालून अगदी महागडी रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केले पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं बघा, सुरुवातीला गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये ना 1 कप भरून इतके शेंगदाणे घेतले आणि वजनी प्रमाणामध्ये सांगायला गेलं तर 250 ग्रॅम इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे हलकेच भाजायचे आहेत, शेंगदाण्यांना जास्तीचा डाग पडू द्यायचा नाही. असं बघायला गेलं तर शेंगदाण्याचा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदा आहे बरं का. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, फायबर, जीवनसत्वे असे खजिने असतात. जर तुम्ही भिजवलेले शेंगदाणे खाल्ला ना तर त्याने स्मरणशक्ती सुधारते, त्याचबरोबर रक्ताची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. असे बरेच शेंगदाण्याचे फायदे आहेत बरं का. आता बघा, शेंगदाणे बारीक गॅसवरती छान असे भाजून घेतलेत, म्हणजे ह्याचे सालटे वरचे जे आहेत ना ते निघूसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे खाली आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपण घेणार आहोत तीळ भाजून. तर अर्धा कप इतके तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा हलके आपण भाजून घेणार आहोत. तीळ खाण्याचे सुद्धा बरेच फायदे आहेत बरं का. तिळामध्ये ना मॅग्नेशियम, कॅल्शियम, व्हिटॅमिन ई अशी पोषक तत्वे असतात, जे की आपल्या हाडाच्या आरोग्यासाठी खूप असा फायदा होतो. बघा, तीळ सुद्धा हलके भाजले की खाली एका डिशमध्ये काढून घेतलेत. आपण जे आता भाजून ठेवलेले शेंगदाणे होते बघा, ते थंड झालेले आहेत. मग ह्याच्यावरची आपण सालं काढून घेणार आहोत. अगदी नाही काढलात तरीसुद्धा चालेल, कारण त्याच्यात मग खूप अशी पौष्टिक तत्व असतात म्हणून. आता इथं मी तर सालं काढलीत, ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगतेच. आता बघा, हे शेंगदाणे थंड झाल्यावर हाताने चोळून घ्यायचे आणि मग पाकडून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यावरचे जे साल्ट आहेत ना ते सहजपणे निघतात. बघा, छान प्रकारे सगळी साल्टं निघालेली आहेत. आता इथं तुम्हाला छोटा हात दिसलाच असेल, शेंगदाणे खाण्यासाठी असा मध्येत मध्ये छोटा हात येतोच हो. आता आपल्याला पुढं काय करायचं बघा, गॅस चालू करून घेऊयात. गॅसवरती जाडबुडाची कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण दूध घेणार आहोत. तर इथं 1 कप भरून इतकं दूध घेतलेलं आहे. दूध म्हशीचं आहे आणि अगोदर मी तापवून थंड केलेलं दूध इथं घेतलेलं आहे. आता दुधामध्ये आपण घेतलेले 1 कप शेंगदाणे, त्याच्यावरचे सालं काढलेले ते शेंगदाणे घालूयात, त्याचबरोबर भाजलेले तीळ घालून घेऊयात. आता छान प्रकारे हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. म्हणजेच की इथं आपण शेंगदाणे अगोदर भिजत घातलेले नव्हते, मग असे दुधामध्ये शिजून घेतले ना तर छान प्रकारे नरम होतात. आणि ह्याच्यामध्ये मावा, खवा असं काहीच वापरावं लागत नाही, फक्त आपण इथं 1 कप दूध वापरलेलं आहे. तुम्हाला बघा शेंगदाणे आणि तिळाचे फायदे सांगितले. असं बघायला गेलं तर तिळाचे आणि शेंगदाण्याचे खूप असे फायदे आहेत, पण आपला व्हिडिओ मोठा होईल ना म्हणून तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. मुलं बघा रोजच्या सेवनामध्ये तीळ येत नाही, मग तिळाचे पण फायदे आहेत, त्याच्यामुळे इथं मी वापरलेले आहेत. अगदी तुम्ही नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा, गॅस मध्यम ठेवायचा आणि छान प्रकारे हलवत राहायचं. जवळजवळ 7व्या ते 8व्या मिनिटाला ना छान प्रकारे हे आटलं जातं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि शेंगदाणा बघा आपल्या छान प्रकारे फुलला जातो, त्याचबरोबर तीळसुद्धा आपले हलके फुलले जातात.
आता इथं ना आपण गॅस बंद करून घेणार आहोत. बघा तुम्हाला दूध इथं पूर्णपणे आटलेलं दिसत असेल. आता हे थोडं दूध आहे ते आपल्याला तसंच ठेवलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. असं चेक करायचं बोट लावून पूर्णपणे थंड झालं तरच आपल्याला पुढच्या प्रोसेसकडे वळायचं आहे. काही अजिबात करायची नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, हे थंड झालेलं शेंगदाण्याचं आणि तिळाचं मिश्रण आहे ना ते मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. जर वाटत असताना गरज पडली तर तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचा वापर करू शकता. तर इथं मी थोड्या दुधाचा वापर केला होता, साधारण अर्धा कप इतकं मला दूध लागलंच होतं. तर थोडं थोडं करून दूध घातलं आणि छान एकदम बारीकसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अजिबात भरड किंवा रवाळ असं ठेवायचं नाही, होता होईल एवढं बारीक करून घ्यायचं. ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगतेच. जर तुम्ही घाई केलात, हे गरम असताना मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण काढून वाटायला गेलात तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळे थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचं आहे. बघा छान असं वाटून घेतलेलं आहे आणि एकदम स्मूथ असं वाटलेलं आहे. बघा अजिबात रवाळ किंवा भरड असं ठेवायचं नाही, होईल एवढं बारीक वाटण्याचा प्रयत्न करायचा आहे.
होता
आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये घेणार आहोत आपण साखर. आता तुम्हाला हा पदार्थ कितपत गोड हवा ना तेवढी तुम्ही साखर घेऊ शकता. तर इथं मी 1 कप इतके शेंगदाणे वापरले होते बघा, त्याच्यासाठी पाऊण कप इतकी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप इतकं पाणी किंवा साखर बुडे इतपत पाणी वापरू. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर 1 कप शेंगदाण्यासाठी 1 कप साखर घेऊ शकता.
करू शकता.
आता आपल्याला ह्याचा चिपचिपा असा पाक करायचा आहे, एक तारी वगैरे पाक करायचा नाही. सतत हलवत राहिलं की लगेच चिपचिपा असा पाक तयार होतो. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. आता बघा जवळजवळ एक चौथ्या ते पाचव्या मिनिटाला ना छान चिपचिपा असा पाक तयार झाला. बघा इथं तुम्ही बोटाकडे माझ्या लक्ष द्या. आता ना थोडीशी वेलची पूड इतकी घातलेली आहे, जास्तसुद्धा घालायची नाही. वेलची पूड घालून मिसळून घेतलं आणि आता आपण जे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेतलं होतं बघा ते घालून घेणार आहोत. गॅस इथं आपल्याला बारीक ठेवायचा आहे. आता छान असं ह्या पाकामध्ये हे मिश्रण आपण मिसळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये ना गुठळ्या गाठी अजिबात होत नाहीत, फक्त आपल्याला सतत हलवत राहायला लागतं एकाच दिशेने. बघा ह्या पद्धतीने. असं वाटतं की तुम्हाला थोडक्यात तरी अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत शेंगदाणा कतली. खरं सांगायला गेलं तर मुलांच्या आवडीची मिठाई म्हणायला गेलात तर काजू कतली. पण काजू कतली ही बाहेरनं विकत आणायला खूप महागडी अशी असते, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी ही शेंगदाण्याची कतली करू शकता. करायला सोपी आणि काजू कतलीला टक्कर देणेवाली म्हणायला हरकत नाही बरं का. आता बघा ह्याच्यामध्ये इथं वापरलेले आहे दूध पावडर, तर अर्धा कप इतकी दूध पावडर वापरलेले आहे. आपण ना मावा खवा या कशाचाच वापर केलेला नव्हता, मग अशी दूध पावडर वापरल्यामुळे ना अगदी तोंडात टाकता विरघळणारी आणि टेस्टी अशी आपली ही कतली तयार होते. आता छान असं आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळा गाठी होता कामा नाही.
बघा हे मिश्रण आता तुम्हाला जरी पातळ दिसत असेल पण शेवटी मात्र हे मिश्रण घट्ट होतं. बघा तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते, तर थोडासा आता घट्टपणा आलेला दिसतच असेल.
गॅस
मात्र मध्यम तो बारीकच ठेवायचा, नाहीतर हे मिश्रण तळाला चिटकलं जाईल. बघा तुम्हाला सांगितलं होतं की इथं मी शेंगदाण्याचे सालं काढलेले नाहीत, कारण जी आपण काजू कतली करणार आहोत तिला रंग पांढरा यायला हवा. मग ह्याच्यावरची जर सालं काढली नसती ना तर लालसर रंग आला असता, म्हणून सालं काढून घ्यायची. अगदी तुम्ही घरात खाण्यासाठी करत असा मुलांसाठी तर अगदी नाही काढला तरीसुद्धा चालेल.
बघा आपण
आत्तापर्यंत थेंबसुद्धा तुपाचा वापर केला नव्हता, त्यामुळे आत्ता आपण इथं 1 ते 1.5 चमच इतकं तूप घालून मिसळून घेणार आहोत. म्हणजे जरी तुम्हाला हे थोडंसं चिकट दिसत असलं ना तरीसुद्धा छान अशी ह्याला बाइंडिंग येईल म्हणून. हे मिश्रण जरा घट्ट झालं पण आपल्याला छान याचा एक गोळा होईपर्यंत हे सतत हलवत राहायचं आहे. शेंगदाण्यांना जास्त डाग पडू द्यायचा नव्हता, तुम्हाला सांगितलं होतं बघा, नाहीतर इथं ह्या मिठाईचा रंग बदलला जाईल ना, म्हणून ना शेंगदाणे सुद्धा हलकेच भाजून घ्यायचे. आता बघा इथं तुम्हाला छान प्रकारे यांचा एक गोळा तयार झालेला दिसत असेल. अगोदर मिश्रण किती पातळ होतं, अजिबात घाबरून जायचं नाही. जसं आपण परतत राहणार तस तसाला छान अशी बाइंडिंग येते. अशी बाइंडिंग येण्यासाठी ना जवळजवळ 8 ते 9 मिनिटं लागतात, मध्यम तो बारीक आचेवरती बरं का. पण ज्यावेळेस बघा शेंगदाण्याने तिळाची छान बारीक पेस्ट केली त्यावेळेस तुम्हाला एकदम बारीक वाटायला सांगितले होते, कारण आपण काजू कतली करणार आहोत, मग एकदम छान स्मूथ अशी असायला हवी, त्यामुळे एकदम बारीकच वाटून घ्यायचं. बघा इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
आता बघा ह्या
मिश्रणाचा छान असा एक गोळा झालेला आहे. आता आपण इथं गॅस बंद करून घेऊयात आणि खाली बघा एक बटर पेपर घेतला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजेच की मिश्रण चिटकायला नको म्हणून. आता आपण तयार केलेले मिश्रण ह्याच्यावरती घालून ना हे थोडंसं मळून घेणार आहोत. हे गरम असल्यामुळे हाताने तर आपण मळू शकत नाही, त्यामुळे ना बटर पेपरनेच असं आपल्याला हलकं स्मूथ होईपर्यंत हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे याला छान अशी बाइंडिंगसुद्धा येते, एकदम स्मूथ असं आपलं हे मिश्रण तयार होतं. आता काय करायचं माहिती आहे, ह्याच बटर पेपरवरती ना आपण थोडंसं हाताने थापून घेणार आहोत. पण हाताने थापून घेतल्यामुळे ना एकसारखा आकार येत नाही, त्याच्यामुळे स्पॅच्युलाच्या मदतीने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे करू शकता. पण इथं बघा वरून थोडासा मी बटर पेपर ह्याच्यावरती टाकून बेलण्याने लाटून घेणार आहे. म्हणजेच की जी आपली शेंगदाणा कतली आहे ना ती छान प्रकारे सगळीकडून एकसारखी होईल ना, त्यामुळे बेलण्याने आपण हलकंसं असं बेलणं फिरवून घेणार आहोत. जास्तीचं जोर देऊन सुद्धा आपल्याला लाटायचं नाही आणि पातळसुद्धा लाटायचं नाही, जरा जाडसरच अशी कतली ठेवायची. इथं ना आपण शेंगदाणे वापरल्यामुळे ह्याचा हलकासा लालसर रंग आलेला आहे, पण तुम्हाला थोडा हलका पिवळा रंग हवा असेल ना तर ज्यावेळेस आपण पाक केला ना त्याच्यामध्ये काही केसरचे धागे घातलात ना तर ह्याचा छान हलका पिवळसर रंग. आता ना आपण छान एकसारखं लाटून घेतलेलं आहे सगळीकडून.
येतो.
आता तुम्ही हे फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता, पण मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे अर्धा तासासाठी सेट होण्यासाठी. फ्रीजरमध्ये नाही तर फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ना आपल्याला कापायला छान प्रकारे येतं. आता बघा फ्रीजमध्ये मी अर्धा ते पाऊण तास झालं ठेवलेलं होतं.
आता ह्याच्यावरचा जो बटर पेपर आहे तो काढून घेणार आहोत आणि जसा काजू कतलीला आकार असतो ना तसाच आपण देणार आहोत. तुम्ही अगदी चौकोनी आकार किंवा लांबट आकार देऊ शकता. आता ह्या बाजूच्या कडा आहेत ना त्या जरा दोन्ही बाजूने इथं मी कापून घेतलेल्या आहेत. आता कापण्यासाठी बघा सुरुवातीला इथं उभ्या लाईन मारणार आहे आणि नंतर तिरक्या लाईन मारणार आहे. आपण बाहेरनं बघा मार्केटमधनं ज्यावेळेस काजू कतली विकत आणतो त्यावेळेस ना त्याच्यावरती सिल्वर पेपर लावलेला असतो. तुम्ही तसा लावू शकता, पण तो खाण्यासाठी योग्य नसतो आपल्या शरीरासाठी, त्याच्यामुळे इथं मी वापरला नाही. तुम्हाला जर ही काजू कतली आणखीन छान दिसावी असं वाटत असेल तर वापरू शकता, पण मात्र मुलांना खाण्यासाठी करत असाल तर शक्यतो करून वापरणं टाळा. आता बघा छान असं हे तिरकं कापून घेतलं म्हणजे अगदी काजू कतलीचा आकार असतो ना तशा प्रकारे दिलेला आहे. जर हे कापताना चाकूला चिटकतंय असं वाटलं तर थोडंसं चाकूला तूप लावून घेतलात ना म्हणजे चिटकणार नाही. अरे वा, बघा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं काजू कतलीला टक्कर देणारी ही शेंगदाणे कतली. तुम्हाला आता इथं बघूनच समजत असेल मी काही वेगळे सांगायचे नाही. ह्याच्या वड्या किती सुंदर पडल्यात, रंग पण किती छान प्रकारे आलेला आहे. तुम्हाला कोणीच म्हणू शकत नाही की ही शेंगदाण्याची कतली केलेली आहे. खायला तर छान लागतेच आणि दिसायलासुद्धा खूप मस्त अशी दिसते. बघू शकता इथे आपण बघा शेंगदाणे तीळ हे घेतले होते ना ते हलकेच भाजून घेतले होते, त्याच्यामुळे ना ह्या कतलीचा रंगसुद्धा बदललेला नाही, अगदी छान प्रकारे पांढरा असा आलेला आहे. आता इथं तुम्ही वरून बघितलात तुम्हाला एक मोडून दाखवते. बघा अगदी मऊसूद जशी काजू कतली असते ना अगदी तशी ही झालेली आहे. बाहेरची महागडी काजू कतली देण्याच्या ऐवजी घरगुती पद्धतीत तुम्ही शेंगदाण्याची ही स्वस्तात मस्त कतली देऊ शकता. मग कशी वाटली ही आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.